देवेंद्र फडणवीस नक्कीच राजकारणात आहेत ना, का त्यांनी राजकारण सोडलेलं आहे? त्यांचं काय आकलन, वाचन, चिंतन? गेल्या 10 वर्षापासून Rahul gandhi सातत्यानं जातीय गणनेची मागणी करतायत. सातत्यानं त्यांची पार्लमेंटमधली भाषणं बघा, जाहीर सभातली भाषणं बघा, यांच्या कानात का बोळे भरलेत का? आणि प्रश्न असा आहे, आणि भारतीय जनता पक्षाची पार्लमेंटमधली भाषणं बघा, जातीय गणनेला कोणी विरोध केलाय हे पार्लमेंटमधला रेकॉर्ड तुम्हाला सांगतो. हा एक सामाजिक न्यायाचा विषय, सोशल जस्टिस ज्याला म्हणतो. या देशातला बहुजन समाजाच्या संदर्भातला हा निर्णय महत्वाचा आहे. हा निर्णय सरकारने जरी घेतला असला, कॅबिनेटने घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. पण कॅबिनेटने जो हा निर्णय घेतलाय त्याचं संपूर्ण श्रेय या देशाची जनता आणि बहुजन समाज, दलित, शोषित, पीडित याचं श्रेय फक्त Rahul gandhi यांना देत आहे. आता यांच्या पोटात दुखते त्याला आपण काय करणार? सरकार मोदी की और सिस्टीम राहुल की. काय म्हणतोय मी? सरकार मोदीचं आणि सिस्टीम राहुलची चाललेली आहे. राहुल गांधींनी सातत्याने हा विषय उचलून धरल्यामुळे शेवटी, आणि मुहूर्त कोणता निवडला, किती महत्वाचा विषय आहे बघा. पहलगाम हल्ल्यानंतर सरकारला जे प्रश्न विचारले जात आहेत त्याच्यावरचं थोडंसं लक्ष समाजाच्या बाजूला व्हावं म्हणून अगदी देश युद्धाच्या छायेत असताना त्यांनी हा महत्वाचा निर्णय, ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. हे सुद्धा विसरता येणार नाही. म्हणजे किती महत्वाचा विषय. बिहारच्या निवडणुका आहेत, पश्चिम बंगालच्या निवडणुका आहेत, या सगळ्याचा विचार करून राहुल गांधींनी घेतलेल्या भूमिकेपुढे सरकारला शेवटी गुडघे टेकावे लागले. कारण हे प्रकरण समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचलं राहुल गांधींचं. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात त्याच्यावरती निर्णय होत नाही. मग देवेंद्र फडणवीस म्हणतायत एवढं त्यांचं ऐकलं जात आहे, मग ते 27 आमचे जे लोक मारले गेले त्या संदर्भात त्यांनी बोलावं ना. श्रेय ज्याला द्यायचंय त्यांना द्यावं लागेल, अपयश ज्यांच्या पदरात टाकायचं आहे ते टाकावं लागेल. त्याला राजकारण म्हणतात आणि स्वच्छ राजकारण म्हणतात. जातनिहाय जनगणनेचा विषय हा Rahul gandhi यांनी उचलला, तोपर्यंत या देशातल्या बहुसंख्य जनतेला त्याविषयी माहिती नव्हती.
राहुल गांधींविषयी आधी लोक म्हणायचे हा काय प्रश्न करतो, तुमच्याच भारतीय जनता पक्षाचा अनुराग ठाकूरचं भाषण पार्लमेंटमधलं, जिसकी जात की पता नहीं वो जातीय जनगणना की बात कर रहे हैं, राहुल गांधी विषयी अत्यंत घाणेरडे उद्गार काढलेले आहेत. म्हणजे विरोध कोणाचा होता तर विरोध भारतीय जनता पक्षाचा. पण आता कॅबिनेटने निर्णय घेतलाय, आम्ही त्याचं स्वागत करतो आणि राहुल गांधींचं अभिनंदन करतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि जातीय जनगणना करवाने का फैसला जो है कल लिया गया है, इसके ऊपर जो है आरोप प्रत्यारोप शुरू हो गए। देवेंद्र फडणवीस
आरोप देखो, देवेंद्र फडणवीस की बात आप भूल जाइए, उनको वो लेवल की बात समझ में नहीं आती, राष्ट्रीय लेवल की, समझा ना. Rahul gandhi जी लगभग 10 साल से, चाहे पार्लियामेंट हो चाहे और कोई मंच हो, जातीय जनगणना की बात करते आए हैं. जिस जाति का जितना हिस्सा है उनका हक उनको मिलना चाहिए. ये पूरा बहुजन समाज की बात है. देवेंद्र फडणवीस जी को समझ में नहीं आएगी, उनकी विचारधारा अलग है. देवेंद्र फडणवीस की विचारधारा उस जातीय जनगणना में नहीं बैठती. ये बहुजन समाज की बात है, मैं ये बोल रहा हूं. ये Rahul gandhi का श्रेय है. जरूर कैबिनेट ने निर्णय लिया, लेकिन Rahul gandhi 10 साल से ये बात कहते आए. तो मैं इतना ही कहूंगा, सरकार मोदी की और सिस्टम राहुल जी की चल रही है और ये चलती रहेगी. आने वाले दिनों में देखो क्या होता है. सरकार को झुकना पड़ा. राहुल जी ने जो बात कही बार बार इस बारे में, वो समाज के, देश के आखिरी तबके तक चली गई. तो बिहार चुनाव सामने है, फिर पश्चिम बंगाल है, फिर और कुछ है, तो सरकार को निर्णय लेना पड़ा. दूसरी बात, राजनीति उसमें भी है. ये पहलगांव हमले के बाद जिस प्रकार का माहौल पूरे देश में बना है, लोग मोदी जी से सवाल पूछने लगे हैं, तो सवाल के ऊपर का ध्यान हटाने के लिए भी ये निर्णय जल्दबाजी में लिया गया. नहीं तो इतने साल से हम बोल रहे हैं, तब निर्णय नहीं लिया, लेकिन कल ले लिया. युद्ध का माहौल है, लोग सवाल पूछ रहे हैं मोदी जी को और अमित शाह को. हाँ, तो ये भी एक मुद्दा है.
सर, महाराष्ट्र दिन आहे आज. काय वाटतं, गेल्या 2-3 वर्षांमध्ये जे सरकार आहे, महाराष्ट्रात प्रगती झाली का? आणि मुख्यमंत्र्यांनी देखील आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील प्रगतीचा पाढा वाचलेला आहे आणि जनतेला शुभेच्छा दिल्या महाराष्ट्र.
प्रगतीचा पाढा वाचणं आणि प्रगती पुस्तकावर शेरा असण्यात फरक आहे. पाढे वाचायला काय झालं त्यांना? कुठे आहे महाराष्ट्र? जो महाराष्ट्राचा एक बाणा होता, कणखर, खणखणीत, हा बाणेदार, दिल्ली पुढे झुकणारा महाराष्ट्र गेल्या 3 वर्षात निर्माण झाला. हे आता काय होर्डिंग लावतायत की सह्याद्री चाललेला आहे. कोण कोण सह्याद्री? हिमालयाच्या मदतीला असं काही होर्डिंग लागले आज.
हिमालयाच्या मदतीला.
हिमालय कोण? कोण हिमालय कोण? हिमालय दिल्लीमध्ये उरलाय का? आणि महाराष्ट्रात सह्याद्री कोण?
हे जे सरकार, हे एक मुख्यमंत्री आणि 2 डेप्युटी सीएम जे आहेत, ही महाराष्ट्राला आलेली टेंगुळ आहेत, बरं का. एक टेकाड आहे आणि 2 टेंगुळ आहेत. मुख्यमंत्री टेकड आहे, टेकाड आहे आणि 2 डेप्युटी सीएम टेंगुळ आहेत. हे सह्याद्रीची उपमा स्वतःशी करतायत म्हणजे हास्यास्पद आहे. हा यशवंतराव चव्हाणांपासून जे महान लोक होऊन गेले, जे सह्याद्री म्हणून आम्ही त्यांना हिमालयाच्या मदतीला त्यांची तुलना करता तुम्ही. अरे कुठे माननीय बाळासाहेब ठाकरे, कुठे माननीय शरद पवार जे देशाचे रक्षामंत्री होते, कुठे वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, काय लेवल त्यांची बाई. आणि सह्याद्रीच्या, अरे काय तुम्ही कोण बोल, टेंगुळ आहेत, टेंगुळ.
नाही, राऊत साहेब, मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसांचं प्रगती पुस्तक जाहीर केलेलं आहे, ज्यात महिला व बाल विकास खात्याचा वरचा नंबर दिला.
ते टेंगुळ आता खाली जातील. ट्रम्पने पण जाहीर केलं तिथे अमेरिकेत ट्रम्पने पण 100 दिवसाचा कार्यक्रम त्याचं जे काय जाहीर केलं त्यात काय तुम्हाला माहिती आहे. असे जाहीर होतात. महाराष्ट्र किती कमजोर झाला या काळामध्ये याचा एक तुम्ही श्वेतपत्रिका काढा. आपापसातल्या झगड्यामध्ये, संघर्षामध्ये महाराष्ट्र किती कमजोर झालाय. 106 हुतात्म्यांना पुष्पचक्र वाहण्याची तुमचा अधिकारच नाही. मी लायकी हा शब्द वापरणार नाही, तुमचा अधिकारच नाही. हा 106 हुतात्म्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र 3 वर्षात खतम करून टाकला यांनी. हा महाराष्ट्र दिल्लीपुढे झुकणारा आणि व्यापाऱ्यांना विकला गेलेला हा महाराष्ट्र निर्माण केला. चला
राऊत साहेब, पंतप्रधान आज मुंबईत आहेत. पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होतंय.
बघा, पहलगावमध्ये 27 लोकांचा मृत्यू झाला, त्यातले 6 लोक महाराष्ट्रातले. निदान 7 दिवस तरी दुखवटा पाळायला पाहिजे होता ना प्रधानमंत्र्यांनी. महाराष्ट्रामध्ये मनोरंजनाच्या कार्यक्रमाला येत आहे. हा 24 तासात बिहारमध्ये प्रचाराला गेले आणि राष्ट्रभक्ती आम्हाला शिकवताय. हे आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवतायत हे आश्चर्य आहे. अजून त्यांचा किंकाळ्या ज्या आहेत कुटुंबियांच्या आणि मृतांच्या आमच्या कानामध्ये घुमतायत, हृदयामध्ये आमच्या वादळ उठलंय. आणि प्रधानमंत्री आज इथे येऊन प्रवचन देणार सांस्कृतिक कार्यक्रमात, राजकीय कार्यक्रमात. ही देशभक्ती यांची आहे. हे पाकिस्तानशी लढणार आहे, हे ढोंग आहे.
राऊत साहेब, तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून एक विषय बोलत होता. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या शासकीय निवासस्थानी गृहप्रवेश केलेला आहे. काल गृहप्रवेशाची विधिवत पूजा झाल्यानंतर आता मुख्यमंत्री तिथे राहायला जाणार आहेत.
अजून काही पूजा राहिल्या आहेत त्यांच्या.
त्यांच्या मुलीलाही 10वी परीक्षेत घवघवीत यश मिळाले, 92% मिळालेले आहे.
ते सागर बंगल्यावर तिने अभ्यास केला म्हणून तिला 92% यश मिळालं.
सागर बंगल्याचं यश आहे ते. ती मुलगी हुशारच आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलीला 92% मिळाले म्हणजे महाराष्ट्राला 92% मिळाले. कौतुक आहे त्या मुलीचं मला. आता ती वर्षावर गेलेली आहे. ते लोक सगळे काल त्यांनी पूजा अर्चा केलेली आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. मला आशा आहे की त्यांनी जमिनीत पुरलेली गुवाहाटीवरून आणलेली मंतरलेली शिंग जमिनीतून बाहेर काढून त्याचं विसर्जन केलं असेल अशी मला आशा आहे. आणि त्यांना तिकडे शांतपणे झोप लागो, त्यांच्या जीवनामध्ये सुख शांती आरोग्य नांदो अशी मी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो. आमचे एकेकाळचे सहकारी आणि मित्र आहेत ते, त्याच्यामुळे त्यांना मी सुयश चिंतितो नवीन वास्तूमध्ये. पण ती शिंग नक्की निघालेत का त्यातून ते पाहावं लागेल. माझ्याकडे जास्त माहिती आहे.
पण ते राहतील म्हणजे गृहप्रवेश झालेला आहे.
माझ्याकडे मी आत्ता 4 दिवसापूर्वी गुवाहाटीमध्ये होतो. मी 4 दिवसापूर्वी माझ्या काही संसदीय कामासाठी गुवाहाटीमध्ये होतो आणि मी त्या दिवसभर त्या अमावस्येच्या दिवशी मी मंदिरात जाऊन अनेकांशी चर्चा केली. मी एक पत्रकार आहे आणि मला जी तिकडे माहिती मिळाली ती फार धक्कादायक आहे. त्याच्यामुळे मला त्या शिंगांची अजूनही भीती वाटते.
नाही, माहिती धक्कादायक आहे असं म्हणतात म्हणजे नेमकं काय? काय महाराष्ट्राच्या काही पाऊल खुणा तिथे आहेत का?
योग्य वेळी मला तुम्ही माझा परिसंवाद एकदा ठेवा या विषयावर, वार्तालाप ठेवा, वार्तालाप ठेवा. आणि म्हणजे तुम्हाला मी गुवाहाटी ते वर्षा बंगला हा शिंगांचा प्रवास कसा झाला बरं का, आणि ही शिंग नक्की कोणासाठी आणि कोणत्या पद्धतीने आणली गेली हे तुम्हाला मी सांगेन. आज महाराष्ट्र दिन आहे, आज आपण शुभ बोललं पाहिजे. Thank you.
साहेब, शुभ बोललं पाहिजे, शुभ बोललं पाहिजे म्हणून एक प्रश्न विचारतो की काल शरद पवार यांनी असं म्हटलेलं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर चांगलं आहे.
शरद पवारांच्या तोंडात साखर पडो, त्यांच्या भावना आम्ही समजून घेतल्या सगळ्यांनी. एकेकाळी राज ठाकरे यांनी त्यांच्याबरोबर सुद्धा युती करण्याचा प्रयत्न केला होता, बरोबर ना? पण या भावना आहेत, त्या भावना आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. स्वतः माननीय उद्धव ठाकरे हे या विषयावर अत्यंत सकारात्मक आहे, अत्यंत सकारात्मक आहे. आणि माननीय उद्धवजींचा हा सकारात्मक विचार महाराष्ट्राचं राजकारण भविष्यामध्ये पूर्णपणे बदलून टाकल्याशिवाय राहणार नाही. चले.
राऊत साहेब, तुम्ही म्हणालात, राऊत साहेब, तुम्ही म्हणालात उद्धव ठाकरे सकारात्मक आहेत, तर मग पाऊल कधी पडणार? कारण राज ठाकरे हे मुंबईत आलेले आहेत, राज ठाकरे मुंबईत आलेले आहेत, उद्धव ठाकरे 4 तारखेला येणार आहेत.
सवाल उठा रहे हैं सर.
तुम्ही वारंवार म्हणतात की सकारात्मक आहेत, तर पाऊल कधी पडेल?
त्यांच्या येण्याची बघा
कारण आता थेट अशी वेळ आलेली आहे की दोन्ही बाजूचे समर्थक, अगदी शिवसेनेचे समर्थकही शिवसेना भवनाच्या प्रवेशद्वारापर्यंत येतात आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असे पोस्टर्स झळकवत आहेत.
झळकवू द्या ना, झळकवू द्या, आम्ही पाहिले पोस्टर्स, त्यात नवीन काय पाहू ना, आम्ही योग्य वेळी बघू. चला बोले, आपका क्या बेटा?
सर, प्रधानमंत्री आज मुंबई में है. एक तरफ जो है कश्मीर में हमला हुआ है, 27 लोग जो है उनकी जान.
हाँ, बोला ना. प्रधानमंत्री ने आज भी देश में शोक का माहौल है, महाराष्ट्र में भी शोक है, महाराष्ट्र में भी 6 लोग मारे गए. तो हमें लगा 6-7 दिन तक प्रधानमंत्री शोक में डूबे रहेंगे. देश पर हमला है, हिंदुओं पर हमला है. आज भी हमारे कानों में वो परिवारों का आक्रोश गूंज रहा है, वो खून के धब्बे हमारे आंख में है. लेकिन प्रधानमंत्री तुरंत बिहार में प्रचार को गए और आज मुंबई में एक सांस्कृतिक कार्यक्रम को आ रहे हैं. और ये बीजेपी के लोग हमें देशभक्ति के पाठ पढ़ा रहे हैं, पाठ पढ़ा रहे हैं. ये 4 दिन नहीं रुक सकते. आज भाषण देंगे क्या पहलगाम के ऊपर, आज बड़ा भाषण हमको सुनना है.